चल बाई लवकर लवकर झाडझूड करून टाकतो, स्वयंपाक करायचा आहे ना अजून. हाय का नाही घरी कोणी? झाडझूड करा लागली वाटते बाई साहेब. स्वतःचं घर मस्त चकचक ठेवायचं आणि दुसऱ्याच्या घरासमोर कचरा आणून फेकायचा. लय दिसा लागली बाई तर. हो बाई, झाली नाही का झाडझूड? का राहिलीच अजून झाडझूड करायची? कोण होय माय कानापाशी येऊन किरकिर किरकिर करायला लागलं नुसतं. हो बाई, जरा इकडे लक्ष दे म्हणलं. लय चकचक केलं तर स्वतःचं घर, दुसऱ्याच्या घरासमोर कचरा आणून फेकतं, दुसऱ्याच्या घर खराब करतं, स्वतःचं घर चक ठेवा लागली. काय लाज शर्मा वाटते की नाही बाई तुला काही? तरी तर म्हणलं कानापाशी येऊन कोणती माशी किरकिर किरकिर करायला लागली बा, तू आहे माशी नाही? असं का? मी तुला माशी दिसायला लागली का त्या कानापाशी येऊन किरकिर करणारी? बरीच बोलतो तू तर. काय काम होतं सांग पहिले, कसं काय येणं केलं तो माझ्या घरी? कसं काय येणं केलं म्हणजे? मी तुला सांगायला आली की माझ्या घरासमोर डबल पुंजाना टाकायचा नाही का? तू मस्त स्वतःचं घर चकचक ठेवतो आणि सारा ती पुंजाना जमा झालेला माझ्या घरासमोर आणून फेकतं, म्हणजे लयच दिसतो तुम्हाला. स्वतःचं घर मस्त टापटीप ठेवतो तू आणि दुसऱ्याच्या घरासमोर पुंजाना आणून फेकतं, बरीच दिसायला लागली मला तू. दुसऱ्याच्या घरापाशी कधी नेऊन फेकला नाही पुंजाना, तुझ्याच तर घरापाशी आणून फेकतो रोज. काय बेसरम आहे माय, वरतं तोंड करून म्हणते बिन रोज त्या घरापाशी आणून फेकतो म्हणून. अहो, मायाच म्हणा लागली मी, मायाच घरापाशी आणून फेकतो ना तू. तुला शोभते का असं? त्या घरापाशी लावत जा ना तुझ्या पुंजाना, माझ्या घरापाशी काऊन आणतं, मला कोण त्रास द्यायला लागली? आता आता फेकला पुंजाना तुझ्या घरासमोर तर काय व्हायला लागलं? तिची जागा खराब आहे तिथं म्हणून फेकतो मी पुंजाना, दुसरीकडे कुठं फेकणार? कमाल आहे बाबा तू पण. कुठची जागा खराब आहे? ते पुंजाना आणून टाकतो तू रोज, तिची जागा खराब आहे का? अहो, तो खराब झाली ते चकचक जागा होती म्हणलं, रोजच आणून टाकतो पुंजाना, पुरी जागा खराब करून टाकली. तुला शोभते का काहीतरी? काय बोला लागली तू तुला तरी आता काय बोला बाई याच्या बायासोबत? काय बोलावं याच्या बायासोबत म्हणजे? मी म्हणलं का तुला मासोबत बोल म्हणून? मी म्हणलं का तुला मासोबत बोल म्हणून? तू झाली मा इथं आणि येऊन बडबड करायला लागली इथं, काम ना धाम, फालतू माया टाइमपास करायला लागली स्वतः बिन. नाही तर काम धंदे पडले, माया स्वयंपाक करायचा आहे आणि ते येऊन कटकट लावा लागली काम ना धाम सकाळी राम पायऱ्यात नाही. हो त्यात माझा काम धंदे आहे, आम्ही बिनकामी खाऊ ना. बोला लागली मोठी आणि काम धंदे पडले म्हणतं. आम्ही मी माय काम सोडून आली इथं. बिलकुल मायाला घरासमोर उद्यापासून कचरा टाकायचा नाही, आता सांगा लागलो मी, लास्ट वॉर्निंग द्यायला लागली मी तुला, याच्यानंतर सांगणार नाही भैया. तिथं पुरा कचरा उचलून त्या घरात आणून फेकून देईन, मग म्हणत नाही मला.
हो अशी कशी फेकतं पाहतो मी बिन किती दम आहे तर. चालली मोठी म्हणा लागली माझ्या घरात आणून कचरा फेकतं, तुझ्या घरात आणून फेकून देते कचरा पुरा. बोला लागली तर माझ्या घरी येऊन मला दमदाटी करायला लागली, बरी दिसा लागली तू तर. दमदाटी म्हणजे दमदाटी करा नाही लागली मी तर, मी तुला सांगा लागली फक्त माझ्या घरासमोर बिलकुल कचरा टाकायचा नाही. त्या घरातला कचरा तू त्या घरातच ठेव ना, नाही तर मी तिकडे कुठे नेऊन फेकून दे. माझ्या घरासमोर समोर टाकायचा नाही बाई ते कचरा. मी तुला क्लिअर भाषेत समजावून सांगायला लागली बाई, याच्यानंतर मी सांगणार नाही. मी लय कटाळून गेली तू तुम्हाला स्वतःचं घर टापटीप ठेवायचा आणि दुसऱ्याच्या घरासमोर कचरा आणून टाकायचा, ते तुमचं तुम्हाला शोभत असेल, आम्हाला ते पटत नाही. हा आता सांगा लागली मी. आता तुम्हाला ते पटत नाही तर ते मी काय करणार आहोत त्याच्यात, त्याच्यात मी काय करणार आहोत तू सांग बरं. आणि तू म्हणता आमचं आम्हाला शोभते, आमचं आम्हाला शोभते, मग तुम्हाला थोडी शोभणार आहे. आम्हाला शोभते तिथं कचरा टाकणं म्हणून आम्ही टाकतो बाई, तुम्हाला नाही पटत ते तुमची प्रॉब्लेम आहे, माहिती थोडी आहे, मला पटते म्हणून टाकतो. काय बोलत, काय तोंड होय का मोंड होय, नुसती बडबड करायला लागली मिळाल्यासारखी कुणीकडे पण. बाई होय का काय होय, जराशी लाज वाटत नाही का तुले, जराशी वाटत नाही का? दुसऱ्याचं घर खराब करायला लागली, स्वतःचं टापटीप ठेवायला लागली, काही जराशी तर वाटू दे, मनाले नाही तर काय तर वाटू दे. मनाची लाज नाही मले, जनाची लाज नाही बाई मले. आता तुला काय करायचं ते कर, पण कचरा मी टाकलीन तर टिटच, समजलं? चल जाय आता घराकडे, निघ माझ्या घराच्या बाहेर, चल जाय. फालतू डोकं किट करू नको माया, फालतू अजून माझ्या तोंडातून एक दोन शब्द जास्तीचे निघ, मग अजून फालतू वांदा होईन. फालतू भांडणाची काय झाल्यापेक्षा चुपचाप चालली जाय माझ्या घरापासून, पण तू माझ्या घरातून जाय निघ, निघ बरं लवकर जाय. ए बाई मला काय एवढा शौक नाही म्हणलं त्या घरी यायचा, समजलं ना? फक्त माझ्या घरासमोर कचरा टाकायचा नाही एवढंच सांगायला आली होती मी त्यासमोर त्या घरी. आणि तुला आता वॉर्निंग द्यायला लागली मी, तू म्हणा लागली ना मला त्याकडून जे होते ते करून घे म्हणून मी तुला म्हणा लागली, वॉर्निंग देत आहो तुला. आता माझ्याकडून काय होते ते तुला नंतरच माहित पडेल, तू फक्त कचरा टाकून दाखव मला आता, मग सांगतो तुले. जा ना कायची वॉर्निंग फार्निंग भीत नाही द्यायला मी, समजलं ना? मी कचरा टाकीन तर तिथंच टाकीन, जाय काय करायचं ते करून घे. चालली मोठी मग सांगेन मोठी मग सांगेन, काय सांगतो तू आता सांग ना काय सांगायचं तर, पाहिजे तुला किती दम आहे तर. अहो बाय काय दम पाहतो तू, चालली मोठी तिथं तर. हे बाय बाई मी तुला एकदम प्रेमानं सांगा लागली, हात जोडून विनंती करतो लागत तर, माझ्या घरासमोर काय कचरा टाकू नको बाई, आम्हाला लय त्रास व्हायला लागला त्याचा. सारा वास सुटला म्हणलं ते आधी पुन्हा आणून टाकतो त्याचा निकाल, खरकटा मिरकटा काय जे असेल ते सगळं एकत्र करून आणून टाकतो तू, निकाल वास सुटला आणि त्याचा वास आम्हाला या लागला, आमच्याच घरासमोर आहे तर आम्हाला त्रास होते ना, कधी समजून घेशील तू? आणि ते बिमाऱ्या फिमाऱ्या जास्त वाढायला लागल्या, त्याच्यात तू अजून बिमाऱ्या वाढायला लागल्या आमच्या. समजावून सांगितलं तर प्रेमानं समजत नाही बाई तू. आणि मी आता त्या घरासमोर आणून टाकतो म्हणलं तर उद्या कचरा ते खरकट्या मरकट्या सगळं, मग कशी करतो पाय तुम्ही, मग समजून तुला किती त्रास होते तर. हो माझ्या घरासमोर कशी काय आणून टाकशील तू, अशी बरी आणशील तू, टाकूनच पाय फक्त माझ्या घरासमोर कचरा आणून, मग सांगतो तुले. पाय त्या घरासमोर कचरा आणून टाकतो म्हणलं तर कशी भडका लागली तू, आणि माझ्या घरासमोर कचरा टाकतो रोज रोज मला कसं वाटत असेल?
म्हणजे तुझ्या घरासमोर कचरा टाकायला जमत नाही, तुझ्या घर तुला टापटीप पाहिजे मस्त. आणि दुसऱ्याच्या घरासमोर रोज कचरा आणून टाकतं, दुसऱ्याला त्रास होतो त्याचा विचार करायचा नाही. कमाल आहे बाबा. हा पण माझ्या एकटीचाच कचरा राहते का बाई? सारा येटाच आणून टाकते तिथं कचरा, कोणीच नाही आणून टाकत म्हणलं. मी सांगितलं तरी बसून सगळ्याला समजलं, पण तुलाच नाही समजलं. किती समजावून सांगायला लागली तुला कचरा टाकू नको तरी तू टाकतात टाकतं, तर एकटीचाच कचरा येऊन पडते तिथं रोज. बरं बा, मी कचरा टाकत नाही उद्यापासून. अजून काही झालं आता इथंच निपटून टाक सगळं. उद्यापासून मी कचरा आणून टाकत नाही तिथं, आणि आता काही वाद करू नको. हा असं चांगलं वागलं तर किती मस्त वाटते. दुसऱ्याला कधी त्रास नाही झाला पाहिजे आपल्यापासून, असं वागत असते माणसानं. हो आता मी टाकत नाही ना, आता मी त्या घरासमोर कधीच कचरा आणून टाकणार नाही. माझ्या कचरा मी बरोबर माझ्या घरासमोर लावत जाईन, जाळून टाकत जाईन ते वायला बरोबर. अजून काही? अजून काहीच नाही, एवढंच पाहिजे होतं मला बस. जातो मी आता घरी, कामं पडले मायाले पण. जाय मग, माय पण लय कामं पडले म्हणलं, मी काय रिकामी नाही बसली इथं. पाहाय एकड बोलल्याशिवाय होतच नाही ले, सुधरत नाही बाबा ही बाई कधी.